बुलढाणा जिल्ह्यात वादळी वाऱ्याचा चांगला तडाखा बसला आहे. मान्सूनच्या आगमनानंतर जिल्ह्यात दमदार पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे मोठं नुकसान झालं व एका लहान चिमुकल्या मुलीचा धक्कादायक प्रकारे मृत्यू झाल्याचे दिसून येत आहे. व्हिडिओत काय घडले आहे ते समोर बघा. त्या अगोदर जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या घटनेबाबत अधिक माहिती अशी आहे की बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा आणि चिखली तालुक्यातील अनेक गावांना वादळी वाऱ्याचा मोठा तडाखा बसला आहे. अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेल्याचे, भर पावसाळ्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाल्याचे दिसून आले आहे. याच दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव धुळे येथे मोठी दुर्घटना घडली आहे. छतावरील पत्र्यांना आधार देण्यासाठी लावलेल्या खांबांना झोका बांधण्यात आला होता. मात्र या झोक्यात चिमुकली झोपली होती. मात्र या वादळी वाऱ्यात घराचे पत्रे उडाले. पत्र्यांसोबत ही चिमुकली ज्या झोक्यामध्ये झोपली होती तो झोका देखील उडाला. या घटनेत चिमुकलीचा मृत्यू झाल्याचे दिसून आले आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.